श्री रामाचा पाळणा रामनवमी निमित्त. जो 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 रे रघुराया, निद्रा करी सखया, जोगी आलासे भेटाया, शशी समदे कोणी काया, बाळा जो जो रे. जोगी दिसतो सुंदर, मस्तकी जटाभार, गळा रुडमालांचे हार, शोभे व्याघ्रांबर, बाळा जो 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 रे रघुराया, निद्रा करी सखया. भस्म चर्चोणी सर्वांगी, वेष्टीला भुजंगी, भूते घेऊन या स्वंगी, आला प्रेम रंगी, बाळा जो जो रे रघुराया, निद्रा करी सखया, बाळा जो जो रे. जटेमधून या तो जळवाहे, मुद्रा लावणी पाहे, माना धरुणिया तो राहे, नकडे कोण आहे, बाळा जो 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 रे रघुराया, निद्रा करी सकया, जोगी आलासे भेटाया, शशी समदे कुणी काया. इतुके एकोनी वचन, हसले रघुनंदन, भावे पदकमळी तल्लीन, गोसावी नंदन. जो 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 रे रघुराया, निद्रा करी सखया, जोगी आलासे भेटाया, शशी समदे कोणी काया, बाळा जो जो रे. रामचंद्र भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.